हजारो कोटी रुपये हे मोदीजींनी या ठिकाणी आपल्याला दिले आणि त्यातनं आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांमध्ये परिवर्तन होताना आपण सगळ्यांनी बघितलं. पूर्वी शहरांना 100 कोटी रुपये देखील मिळत नव्हते, पण मोदीजींमुळे 500-500 कोटी रुपयाच्या योजना या शहरामध्ये आपण या ठिकाणी करायला लागलो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या स्वप्नांना पंख देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आणि सोलापूरमध्ये तर सोलापूरकरांना खरे पंख देखील आम्ही दिले. तिथलं एअरपोर्ट, लोक म्हणायचे इथे कधी विमान सेवा सुरू होणार नाही, पण इथली विमान सेवा आम्ही सुरू करून दाखवली. आज विमान सेवा नियमित केली. पुढच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी नाईट लँडिंगची व्यवस्था देखील आम्ही करणार आहोत. याचं कारण आहे, एक काळ असा होता, एखादं विमानतळ श्रीमंतांची निशाणी होती, पण आता विमानतळ हे केवळ श्रीमंतीची निशाणी नाही आहे. ज्या शहरातलं विमानतळ चालतं, ज्या शहरातल्या विमानतळावर फ्लाईट उतरतं, त्याच शहरात उद्योग जातात, त्याच शहरात व्यापार वाढतो. जिथे एअरपोर्ट नाही, जिथे फ्लाईट नाही, त्या ठिकाणी उद्योजक आता जात नाही. आणि म्हणून हे केवळ कोणाला तरी हैदराबादला, कोणाला तरी दिल्लीला, कोणाला तरी मुंबईला जाण्यापुरतं हे एअरपोर्ट केलेलं नाही, तर पुढच्या सोलापूरच्या औद्योगिक नगरीला पुन्हा भरभराटी आली पाहिजे याकरता या एअरपोर्टचं काम आपण केलं. आणि सोबत आपल्या मोदीजींनी या ठिकाणी वंदे भारत ट्रेन देखील या सोलापूर करता सुरू केली. आज आपण बघा, मोदीजींचं तर या सोलापूरवर इतकं प्रेम आहे. आता नुकतंच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याकरता एक नवीन रस्ता हा मोदीजींनी दिला, नाशिक सोलापूर अक्कलकोट. काही लोकांना असं वाटत असेल हा मधलाच कुठला तरी रस्ता आहे. हा मधलाच कुठला तरी रस्ता नाही आहे. हा एक असा महामार्ग आहे की जो तुम्हाला नवीन होणाऱ्या वाढवण बंदराशी जोडतो. वाढवण बंदर जे देशातलं सगळ्यात मोठं बंदर आहे, जे जगातल्या पहिल्या 10 बंदरांपैकी एक आहे. आणि मोदीजींचं विजन आहे, पूर्वी जिथे बंदर व्हायचं तिथेच विकास व्हायचा, आता ही बंदराच्या माध्यमातून होणारा विकास हा गावोगावी पोचवण्याकरता रस्त्यांचं जाळं हे विणण्याचं काम चाललं आहे. आणि आता हा रस्ता झाल्यामुळे आपलं सोलापूर वाढवण बंदराशी थेट त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे आणि त्यासोबत मुंबई दिल्ली जो महामार्ग आहे त्या महामार्गाशी देखील आपण त्या ठिकाणी जोडले जाणार आहोत. त्यामुळे औद्योगिकरणाकरता एक नवीन इकोसिस्टीम ही त्या ठिकाणी सुरू होणार आहे. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर हे पर्यटनाचं सर्किट आपण केलंय आणि त्याच्या मध्यभागी असलेलं आमचं सोलापूर हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पर्यटनाचं इंजिन म्हणून, पर्यटनाचं न्यूक्लियस म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. आज आपण बघा, आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं, शहरामध्ये राहणारा जो प्रत्येक गरीब आहे, या गरीबाला घर मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली. सोलापूर प्रधानमंत्री आवास योजनेचं एक सर्वात मोठं उदाहरण आहे. मागच्या काळात मालकांनी आम्हाला बोलवलं होतं, 15,000 घरांचा प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी उद्घाटित केला. त्याच्या आधी 30,000 घरांचा प्रकल्प उद्घाटित केला. गरीबातल्या गरीब माणसाला घर देण्याचं काम आपण करतोय आणि त्यासोबत झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्यालाही आता घर आपण देतो आहोत. पण हे देत असताना एक अडचण समोर आली, त्यांच्याजवळ त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा नाही. 2च महिन्यापूर्वी आपण राज्याच्या मंत्रिमंडळात निर्णय केला, आता घराकरता, झोपडी करता जरी अतिक्रमण केलं असेल अशा प्रत्येकाला त्याच्या जमिनीच्या मालकी हक्काचा पट्टा आणि PR card आपण देणार आहोत. आणि त्या ज्याचं कच्चं घर असेल त्याला प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क्या घराकरता पैसे देखील आपण देणार आहोत. एक प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम चाललेलं आहे. रेल्वे मार्गाचं विस्तारीकरण चाललं आहे. या ठिकाणी अक्कलकोट रोड आणि होटगी रोडवरच्या ज्या औद्योगिक वसाहती आहेत तिथेही आपण व्यवस्थांचा विस्तार करतो. सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून 883 कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण केले आहेत. यामध्ये NTPCचं योगदान असेल 250 कोटीचं, नगरोत्थानचे 383 कोटी रुपये असतील. या सगळ्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी आपण केली. पण मला आठवतं, मी सोलापूरकरांना सांगितलं होतं, बंद पाईपलाईननी तुमचं पाणी आणू, त्यावेळेस मान्यता दिली, काम सुरू केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवजींचं सरकार आलं, नेहमीप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिली, कामाचा सत्यानाश केला. पुन्हा तुमच्या आशीर्वादाने सरकार आलं, अत्यंत वेगानं आपण त्या पाईपलाईनचं काम पूर्ण केलं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पाईपलाईनचं काम करून थांबलो नाही. 850 कोटी रुपये पुन्हा सोलापूरला मी दिले, त्याचंही टेंडर काढलं. सोलापूरकरांना माझा शब्द आहे, आमच्या या टेन्युअरमध्ये सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. एकही घर सोलापूरचं सुटणार नाही. प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी आम्ही त्या ठिकाणी आणू. आणि आता ही योजना केवळ आताच्या लोकसंख्येचा विचार करून घेतलेली नाही. 2057 साली या शहराची जी लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी या योजनेच्या माध्यमातून आजच आपण या ठिकाणी आणतो आहोत. म्हणजे पुढच्या काळात कधीच सोलापूरला प्रश्न येणार नाही.